हे काढू ना पहिले, पहिले हे काढतो खाली आणि मग बाकीचं. हे असं इथे पकड.
तसंच ठेव राहू ते सगळं
रँक.
तिथे साईडला ठेव राहू.
मला कळलं काय काय
काय करायचंय?
काय?
कंदीलचा बॉक्स मला कळलं. कळलं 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 मला कळलं मला कळलं मला कळलं मला कळलं.
हा, कंदीलचा बॉक्स, बरोबर. Thank you. तो घेऊन आला.
<laughs> थांब ठेव आता जरा थांब, आपण एक एक ना
हे सगळं आता आवरून ठेवायचं ना आपल्याला, दिवाळी संपली.
अरे बाबा, पण आता काहीच नाही झालं, चालू झालं नाही.
हा हा, चालू झाली ना आपण. तो एक्सटेन्शन बोर्डचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे ते लागत नव्हतं.
याचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय ना.
फायनली काढायचं होतंच 2 दिवसांनी, सो आपण काढलं.
ऍक्च्युली काल आम्ही कंदील जेव्हा लावत होतो ना तेव्हा तो लागत नव्हता.
आता दिवाळी संपली.
खरं तर आमचा प्लॅन होता आता उद्या तुळशीचं लग्न आहे, तर म्हटलं राहू दे कंदील आणि मग आपण काढूया, पण आम्हाला एनी how तो काढायला लागणारच होता. सो आता आम्ही आज ते सगळं काढून ठेवलेलं आहे.
रेखा आजीकडे तुळशी वृंदावन आहे माहितीये, त्याची पूजा वगैरे करतात, त्याचं लग्न
हा हा हा, पूजा करतात.
तास तुला
असतं. हा बरोबर, तथास्तुला पण आहे.
हा बरोबर, मोठा तुळशी वृंदावन आहे, तिची पूजा करायची, पणत्या
हा
मग तिचे लग्न.
लावायच्या, रांगोळी काय काढायची, असं असतं.
काय म्हणतोय राहू?
आता हे माझ्या स्कूटर मध्ये जे कंदील लावलेले ते पण जाऊ दे आता.
जाऊ दे,
हो मग
दिवाळी संपली ना.
धूळ पण लागली थोडीशी ना, कलर पण फेंट झाले.
हो जाऊ दे रे बा. आणि त्याचे कलर पण फेंट झालेत सगळे. दिवाळी जेव्हा आपल्याला लक्षात येतं की आता आपल्याला दिवाळीची सगळी तयारी करायला घ्यायची आहे, तेव्हा सगळ्यात पहिले आपल्या डोक्यात असतं ते म्हणजे कंदील लावायचं आहे, लाइटिंग लावायचं आहे. आणि मग ती जी काही घाई गडबड असते ना आपली, ती आपल्या आणि प्रत्येकाचकडे असते. सण आणि समारंभ काही असले की ही लगबग असते. पण आता जेव्हा कंदील आम्ही काढत होतो तेव्हा दोघंही आम्ही असे होतो की अंकिता तेव्हा लावताना आपण ते घेऊन आलो होतो, माळा आम्ही सिलेक्टिव्ह की नाही इथे काय छान दिसेल काय नाही दिसेल असं सगळं सिलेक्शन करून आणलं होतं. आणि एका फटक्यात ते उतरवून टाकलं. असं थोडंसं वाईट एक्सटेन्शन बोर्डमध्ये आमच्या काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण नुसतं आम्ही टेस्ट करून बघितल्यानंतर माळा लागतायत.
या
तर म्हटलं आता कंदील काढतोच आहोत तर सगळं छान आवरून ठेवून देऊया परत.
हा, ते आतमध्ये फोल्ड कर. हा आतमध्ये, बरोबर.
थांब, असं नाही ठेवायचं आहे, थांब.
असं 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 असं.
अरे पण थांब, ह्याच्यात आपल्याला बाकीचं पण सामान ठेवायचंय.
थांब राहू, आई ठेवते.
या लाईटच्या पण माळ ठेवायच्यात ना बाबा.
हा, त्या पण ठेवायच्या.
तर इथे आपलं सगळं जे आपण जे कंदीलला लावलेलं ते सगळं काढून झालेलं आहे. तर आता आपण ते ठेवणार आहोत.
ओके
तर हे आहे वायर.
ओके.
थांब नीट ठेवूया, थांब जरा. आणि हा कंदील आमच्यासाठी खूप स्पेशल आहे.
कारण जेव्हा हा कंदील आम्ही घ्यायला गेलो होतो, तो सुद्धा व्लॉग तुम्ही बघितला असेल की भरपूर कंदील होते, त्यातनं राहूने सिलेक्ट केला होता तो कंदील आणि मग तो आम्ही इथे घेऊन आलो होतो. आणि या घरातली ही पहिली दिवाळी होती आमची, त्यामुळे हे सगळं ह्या घरासाठीचं पहिलं होतं. त्यामुळे जितके दिवस मला हा कंदील छान या बॉक्समध्ये रॅप करून जपता येणार आहे तो मी तसाच जपून ठेवणार आहे. कदाचित मे बी पुढच्या दिवाळीला हा लावू किंवा दुसरा सुद्धा आणू, पण हा कंदील ऑलवेज आमच्यासाठी स्पेशल राहणार आहे.
येस, नवीन घरातली पहिली दिवाळी आणि त्याचा पहिला
<laughs>
आई,
कंदील, सो त्यामुळे खूप स्पेशल
येस, त्या घरातली
सगळं मी आता ठेवतो.
आहे.
स्पेशल आहे. सेम माळांच्या बाबतीत सुद्धा आहे की सगळंच एकदम खूप जसं म्हटलं मी खूप सिलेक्शन करून आणलं होतं. मग पानं घेतली आहेत, मग त्याला जोड म्हणून बटरफ्लाय घेतले होते. तर ह्या सगळ्या आमचे इमोशन्स आहेत. तर हे सगळं मी छान आता बांधून ठेवलेलं आहे, फक्त या बॉक्समध्ये ठेवते. माळा तर कधीतरी काही फॅमिली फंक्शन असेल किंवा अजून काही असेल तर वापरू शकतो.
चांगले आणि चालतायत त्या माळा.
हो, व्यवस्थित आहे. बल्ब पण मी सगळे खोके पण, आणि मी एकदा तो सुद्धा व्लॉग शेअर केला होता की हे सगळं मी जपून ठेवलं होतं.
मी ठेवतो.
सगळ्याचे पिशव्या असतील, हा मोठा बॉक्स असेल, छोटे बॉक्स असतील.
हॅलो.
थांब ना, ठेवतो ते.
हा नीट त्याच्यात नको ठेवू, हा साईडला ठेव, जेणेकरून हे जेव्हा सगळं काढू तेव्हा त्या त्या गोष्टी सगळ्या त्या त्या जागेवरती ठेवता येतील. आज सगळं उपयोगाला आलंय.
तर अंकिताने छान इथे सगळं ठेवलेलं आहे आणि आता हे खोक्यात मस्त जपून आम्ही ठेवून देणार आहोत.
याला एक ना सेलोटेप लावून टाकूया आणि असाच्या असा बेडमध्ये ठेवून देऊया.
सेलोटेप लावून ठेवून देऊ, म्हणजे धूळ नाही येणार त्यात.
हा बा, आज झालं फार एक्साइटेड बाबा.
<laughs> राहू हळू, उलटा का चालतोय?
उलटा कुठे चालतोय? सरळ दे इथे, मी देऊ का?
थांब, आई ठेवेल. अरे झेपेल का?
नाही, आज त्यालाच करायचंय. स्ट्रॉंग आहे.
हो, स्ट्रॉंग आहे तो.
हा तो बघ, तो बघ.
आई ठेवेल, आई ठेवेल. अरे सावकाश. हा गेला.
<laughs> अर्धा काम झालंय फक्त.
<laughs> हो,
थांब रे, आले. बघू शकता जागा पूर्ण रिकामी रिकामी दिसतीये.
रिकामी वाटते आता.
अच्छा, वरचा
हा हा हा, हे नवीन काल राहुलला दाखवायचं होतं, कालच्या ब्लॉगमध्ये
झालं.
सी, हे बघ, असं आपण प्रॅक्टिस म्हणून या बॉल नाही करू
दाखवलं नाही. हे बॅट आणि बॉल आणलेले आहेत, स्पंजचे,
अरे राहू, हे राहिलं.
शकतो.
स्पंजचे बॅट आणि बॉल.
काय?
राहू,
हा
अरे हा, दे, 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 दे.
हे राहिलं. पण मी काय म्हणते, थांब जरा, आपण हे इथेच लावून ठेवूया 3 पिन, कारण चार्जर्स 2-3 लावले तर लागतात, ते लोक बॉक्समध्ये ठेवायला.
काय? हा ते लागेल, हे 3 पिन लागेल आपल्याला. हा चार्जरसाठी हे राहू दे इथे वरती,
इथे लावून टाकते बघ त्याला. चल बरं झालं आठवलं.
असं नाही करायचं. हां
या पणत्या पण ठेवून देते, 2 राहू दे तुळशीच्या लग्नात.
हां
आता मी जरा रोज संध्याकाळी लावते ना 2,
हां,
आणि ड्राय होतात त्याचे कलर मधून.
ह्या पण ठेवून. हे सगळं दिवाळीनंतरची ही कामं असतात की जेवढ्या उत्साहाने आपण सगळं काढतो, पण त्याच उत्साहाने ठेवलं तर एक आपल्याला सगळ्याच एक्झॅक्टली
सगळ्याच सणांचं तसं असतं. गणपती जेव्हा असतात तेव्हा आपण डेकोरेशन करतो आणि मग ते जेव्हा आपल्याला काढायचं असतं तेव्हा खूप वाईट वाटतं.
काढायचं असतं,
गणपती बाप्पा गेलेले असतात आणि मग ते डेकोरेशन रॅप करून ठेवायला खूप जीवावर येतं.
जीवावर येतं. तसंच दिवाळीचं सुद्धा.
तसंच दिवाळीचं सुद्धा होत आहे.
पण त्या आत्तापुरतं मी इथे स्वच्छ धुवून ठेवल्या, जरा वाळल्या की त्या सुद्धा एका बॉक्समध्ये छान रॅप करून ठेवेन.
आणि आता मी वळतीये लंचच्या तयारीला. आज माझं ऑलमोस्ट तयार आहे. इथे मस्त गरम गरम भात झालाय आणि आज भाताबरोबर मी करणार आहे पालकाचं वरण. त्यासाठी मी इथे बघू शकता तुम्ही पालक, चण्याची डाळ, थोडीशी तूर डाळ, दाणे सगळं छान शिजवून घेतलंय. आता मला फक्त ह्याला फोडणी द्यायची आहे. पालकाच्या वरणाला मला थोडासा लसूण लागणार आहे. तो मी मगाशीच सोलून घेतलाय, पण सध्या इथे ना माझ्याकडे खलबत्ता सुद्धा नाहीये. मग मी काय करते, असं जरा अंगठ्याने त्याला शिजलेला पालक आणि डाळ मी आधी रवीच्या साहाय्याने घुसळून घेते आणि ह्यात मी 1 चमचा बेसन ॲड करणार आहे, म्हणजे त्याला एक छान घट्टपणा येतो. इथे तुम्ही बघू शकता मी पालक मस्त घुसळून घेतलाय, सगळ्या डाळी, त्याच्यानंतर बेसन, दाणे सगळं छान एकजीव झालंय. आता मी फक्त ह्यात थोडंसं तेल आणि हा जो लसूण मी इथे थोडासा चेचून घेतलेला आहे, फक्त लसणाच्या फोडणीवरती मी हे पालकाचं वरण आज करणार आहे. तेल छान तापलंय आणि जसं मी म्हटलं आज फक्त लसणाच्या फोडणीवरती मी हे वरण करणार आहे, त्यामुळे इथे मी लसूण ॲड केलाय आणि नेहमीप्रमाणे थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ. हळद मी जेव्हा पालक शिजायला ठेवला होता त्यातच ॲड केली होती, हिंग सुद्धा ॲड केलेलं, त्याच्यामुळे मी वरण आता ह्यात ॲड नाही केलंय. आणि एक छान याला उकळी आली की आपलं पालकाचं वरण तयार होणार आहे. वरण इथे छान उकळतंय तोपर्यंत मी सलाड म्हणून टोमॅटोचे काप करून घेते. त्याबरोबर लोणचं आहे आणि पालकाचं वरण भात आणि दही अप्रतिम लागतं. तर असा आज आमचा लंचचा बेत आहे सगळा. वरण छान उकळलं की आम्ही जेवायला बसणार आहोत. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.